नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यातील महापालिका निवडणुकीचा आज निकाल स्पष्ट होणार आहे. त्यानुसार आता पोस्टल मतदानाला सुरुवात झाली आहे. पुण्यात पोस्टल मतदानात भाजपने आघाडी घेतली आहे. पुण्यात भाजपने 32 ठिकाणी आघाडी घेतली, तर राष्ट्रवादी 14 जागांवर आघाडीवर आहे. याशिवाय शिवसेना उबाठा 0, शिवसेना शिंदे 2 आणि काँग्रेस 2 जागांवर आघाडीवर आहे. पुणे प्रभाग क्रमांक 7 मध्ये पोस्टल मतदानमध्ये राष्ट्रवादीचे 3 उमेदवार तर भाजपचा 1 उमेदवार आघाडीवर आहे. तर दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्येही पोस्टल मतमोजणीत भाजपने आघाडी घेतल्याची माहिती समोर आली. दरम्यान पुणे महापालिकेच्या 41 प्रभागासाठी 165 जागा आहेत. 41 प्रभागांमध्ये 4 सदस्यीय 40 प्रभाग आहेत. प्रभाग क्रमांक 38 हा 5 सदस्यीय आहे. या निवडणुकीत 165 जागांसाठी 1155 उमेदवार रिंगणात आहेत. त्यात अपक्ष उमेदवारांची संख्या 277 आहे. या निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान झाले. मतमोजणीसाठी एका फेरीला साधारण अर्धा तास लागण्याची शक्यता आहे. पहिला निकाल 11:30 पर्यंत जाहीर होऊ शकतो, तर 3:30-4 पर्यंत मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.